रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार तो असा. मौजे फुलदरवाडी या नगरीत हनुमंतरायांच्या दरबारामध्ये गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून काला महोत्सव संपन्न होतोय.
सत्याहत्तर
सत्याहत्तर. आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा गेल्या बारा वर्षापासून, म्हणजे हा तपोपूर्ती सोहळा, आणि त्या अनुषंगाने याही वर्षी हा सोहळा अगदी उत्साहात आनंदात संपन्न होत आहे.
एक
स्वानंद सुखनिवासी वैकुंठवासी गुरुवर्य उज्ज्वलानंद बाबा यांच्या कृपाआशीर्वादाने पूजनीय आदरणीय श्री शिवाचार्य महाराज हरकुड यांच्या प्रेरणेतून हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वर महाराज बर्मदे यांच्या व्यासपीठ नेतृत्वातून, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला आणखी एक आनंद प्राप्त करून देण्याकरता भीष्माचार्य नाही का शिवाजीराव पाटील, साहुराज पांचाळ, त्यामध्ये नागोराव तोरमोडे आज उपस्थित आहेत.
भीष्माचार्य
सर्व भजनी मंडळ ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील, तसेच या कार्यक्रमाला उत्कृष्ट अशा प्रकारची साथ करणारे मृदंगमणी पूजनीय बाबांचे अगदी लाडके शिष्य सिद्धूपंत महाराज हडपडकर हडपत बोळेगावकर, आणि आताच एक पिल्लू तयार होत आहे नाही का, नागाचं पिल्लू कसं राहतंय,
नाव बी नागेशच आहे.
बच्चा नाग आहे.
नागेश, त्याचं नावही तसंच आहे, चिट्टेकर, तोही या ठिकाणी उपस्थित आहे. सर्व ग्रामस्थ, माता भगिनी, बालमंडळ, आमचे वारकरी बालमित्र. पण घरी गेल्यावर आईबापाला शिव्या नका देत जाऊ. हा, किती सुंदर दिसता बघा बरं, देवाला सुद्धा आनंद होत असेल. अशा या सर्वांच्या एकोप्यानं या कार्यक्रमाला गेल्या तीन दिवसापासून सुरुवात झालेली आहे. बरमदे महाराजांचं नियोजन आहे आणि जेवढे जेवढे महाराजांचे कार्यक्रम मी हँडल केलो, शिस्तबद्ध, वेळेवर आणि सुव्यवस्थित नियोजन, कारण कार्यक्रम केवढा मोठा आहे त्यापेक्षा कार्यक्रमाचं नियोजन कसं आहे महत्वाचं आहे. विठ्ठल विठ्ठल.
अशा अनुषंगातून आजची ही सेवा ग्रामस्थांच्या वतीने माझ्याकडे आलेली आहे. गेली बारा वर्ष आपण हा भगवत उत्सव, भक्ती उत्सव संपन्न करतोय. हा उत्सव आपण देवावर उपकार नाही, यामध्ये आणखी एक पर्वकाल साधला जातो बघा. उद्याचा पर्वकाल एकादशीचा आहे, आजचा सोमवार पर्वकालच आहे आणि ज्ञानोबरायांचा समाधी सोहळा हा महापर्व आहे. विठ्ठल विठ्ठल अशी सर्व औचित्य साधून या कार्याला सुंदर अशा प्रकारचा एक भाव प्राप्त झालेला आहे. गेल्या बारा वर्षापासून आपण ही सेवा करतोय. ही सेवा करत असताना आपण देवावर, संतावर किंवा गावावर कोणावर उपकार न करता आत्मकल्याणाकरता, आत्मउद्धाराकरता ही साधना आहेत. स्वतःचा उद्धार होईल या अनुषंगातून अन्नदान केलं जातं, स्वतःचा उद्धार होईल यातून द्रव्यदान केलं जातं, स्वकल्याण होईल यातून सेवा केल्या जाते. मग ती मंडप झाडण्याची असेल, वीणा प्रहारा करण्याची असेल, ज्ञानेश्वरी पारायणाची वाचनाची असेल, कीर्तन ऐकण्याची असेल, अन्नदान करण्याची असेल, आदी करून पंगत वाढण्याची, सर्वच जेवढी म्हणून या कार्याच्या अनुषंगाने कायिक, वाचिक आणि मानसिक अशा प्रकारची सेवा भगवंताच्या चरणारविंदी समर्पण केल्या जाते. यातून आपल्या द्रव्याची शुद्धी, आपल्या अन्नधान्याची शुद्धी आणि आपल्या शरीराची अंतराची शुद्धी. विठ्ठल विठ्ठल. म्हणून साधू संतांनी हे साधन आपल्या हातात दिलेलं आहे. जगाच्या पाठीवर अनंत साधना जरी असली तरी ही भक्ती साधना अशी एक वाट आहे का निश्चित परमात्मा प्राप्ती ज्याकरता आपली वाटचाल चालू आहे तो भेटल्याशिवाय राहणार नाही. सर्व साधनाचं हे एक सार आहे. भवसिंधू तरून जाण्याकरता जेवढी काही साधनं आहेत त्या सर्व साधनात उच्चतम साधन हे साधन आहे, भक्ती साधन आहे. आणि या साधनातून जर आपण प्रवेश प्रवास केला, भरवशाने भेटे
पांडुरंग, भरवशाने भेटे पांडुरंग,
भरवशाने भेटे पांडुरंग, भरवशाने भेटे पांडुरंग. तुका म्हणे तुम्ही चला याची वाट,
तुका म्हणे स्वामी चला याची वाट,
म्हणे तुम्ही चला याची वाट.
तुका म्हणे स्वामी चला याची वाट.
पांडुरंग भेटे भरवशाने,
ओ भरवशाने भेटे पांडुरंग, भरवशाने भेटे पांडुरंग, ओ भरवशाने भेटे पांडुरंग.
तुकोबाराय शिक्कामोर्तब करतात नाही का. भरवशाने भेटे पांडुरंग. कोण्या? तुका म्हणे तुम्ही चालायाची वाटे. जी वाट साधू संतांनी आपल्याला दाखवून दिली नाही का, आणि या वाटेनं चाललात तर कुठंच अडचण येणार नाही नाही का. मार्ग दावूनी गेले आधी दयानिधी, वेद मार्गे मुनी गेले त्याचे मार्गे चालिलो. जो वेदाधिकांनी मार्ग दाखवला ती वाट संतांनी आपल्याला दाखवली आणि या वाटेनं जर गेलो तर कुठंच अडचण येणार नाही. येण्याची पंथे चालो जात
न पडे गुंता कोठे काही, न पडे गुंता कोठे काही.
येण्याचे पंथे चालो जाता, न पडे गुंता कोठे काहे, न पडे गुंता कोठे काहे, न पडे गुंता कोठे काहे.
येण्याची पंथे चालो जाता, या वाटेनं जर चाललात न पडे गुंता कुठे काही, कुठेही अशा प्रकारची अडचण येणार नाही. फक्त साधन निकोप असावं नाही का. नाहीतर काही वेळेला असं होतंय साधन तेच राहतं नाही, पण कमी दर्जाचं राहतं. कधी साधन चुकीचं होतं तर कधी साधनात घोटाळा होतो. हे भले मोठे एखाद्या डोंगराला आग लागली, आता डोंगराला आग लागली, बऱ्याच लोकांनी विझवायचा प्रयत्न केला कारण त्याच्या अवतीभोवती बरीचशी गावं होती, कदाचित ती आग गावापर्यंत येऊ शकते, म्हणून अनेकांनी प्रयत्न विझवण्याचे चालू केले. त्यात एक भूदेव ब्राह्मण देव, त्यांनी सुद्धा आग विझवायला निघालेत, पण पूजेचं ते पात्र आणि हातामध्ये पळी आणि पळत निघाले. बऱ्याच जणांनी विचारले, भूदेवा कुठं निघालात? ते म्हटले डोंगराला आग लागली, विझवायला चाललो. आता आग डोंगराला आहे, साधन योग्य आहे, पाणी घेऊन निघालात, पण त्या पडीभर पाण्यानं तो डोंगराचा वनवा विझेल का? नाही. साधन योग्य असलं तरी जरा कमी पावरच आहे. कधी कधी साधन घोटाळा होतोय. नावेत चौघ बसलेत आणि रात्रभर नाव चालवली, उजाडलंय आणि मग लक्षात आलंय त्यांच्या कार्य, रात्रीपासून आपण नावेत बसलो, अजून नाव कळाला कशी जाईना, कारण ज्यावेळेस नावेत बसले त्यावेळेस ते देहावर नव्हते. आणि नाव चालवत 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 अंगातली सर्व उतरली आणि दिवसही निघाला. आणि मग लक्षात आलं आपण रात्रभर नाव चालवतो आहे, पण नाव तळाला पैल तीराला काय गेली नाही, तर नावेचा दोरच सोडला नाही, नाव बांधलेलीच होती. कधी कधी आपल्याकडूनही तसं साधन होतंय, नाही का? साधन योग्यच आहे. एका मुंगीला कळालं का फुलदरवादीच्या पलीकडं भला मोठा एक साखरेचा डोंगर आला म्हटले. भलताच मोठा डोंगर आहे आणि खूप साखर गोड आहे. आता साखरही गोडच राहते, म्हणून ती म्हटली आपणही उद्या जावं, फुलदरवादीमध्ये साखरेचा डोंगर आलाय म्हण, साखर चाखायला जावं, पण उशीर होईल म्हणून तोंडामध्ये तिनं शिदोरी घेऊन आली मिठाचा खडा. मिठाचा खडा घेऊन आली, डोंगरावर चढली, अख्खा डोंगर फिरली, डोंगर पालथा केला, खाली उतरली आणि खाली उतरून पुन्हा गावाच्या रस्त्यानं लागली आणि विचारलंय मुंगीला अनेकांनी, का हो कुठे गेला होता? लोक खोटारडे आहेत म्हटले, फुलदरवाडीत म्हटले साखरेचा डोंगर आलाय आणि मी साखर खायला गेले, पण अजिबात अख्खा डोंगर फिरले, मला कुठं साखर गोडच लागली नाही. ते म्हटले असं कसं शक्य आहे? म्हटलं तसंच झालंय. कसं गेला होता? म्हटलं भूक लागेल म्हणून तोंडामध्ये मिठाचा खडा घेऊन गेले होते. मग मिठाचा खडा खाली टाकला का तोंडातला? म्हटले नाही. अख्खा डोंगर फिरली, मिठाचा खडा तोंडातच ठेवली, तुला साखर गोड लागेल कशी? तसं आत्मउद्धाराचं साधन आपण करतो आहोत, नाही का? पण फक्त एवढं करण्यानेच आत्मकल्याण होईल असं नाही. आमच्या माता भगिनींना विचारतोय, यात बऱ्याचशा सासवा असतील, किती सासवा अशा आहेत का सुनबाईला लेक म्हणून सांभाळतात? हातवर करा बरं.
किती सासू आहेत अशा हातवर करा का मी माझ्या सुनेला लेक म्हणून सांभाळते. एखादी तर लाजायचं नाही इथं. बरं, एखादी तर सून सांगा, आता काही सुनाही असतील, एखादी तर सून सांगा की मी दररोज माझ्या सासू सासऱ्यांची सेवा केल्याशिवाय, त्यांना जीव घातल्याशिवाय, त्यांचं दर्शन घेतल्याशिवाय मी काहीच खात नाही, अशी एखादी सून हातवर करा. आणि मग काय कशा करता चाललंय हे उगन सोंग? जर बदलच काही नसेल, हे कीर्तन आधी करून साधन कशा करता, आपल्यात बदल होण्याकरता. जर बदलच होत नसेल, होय आत्मोद्धाराचं साधन आहे. तहान लागली पाणी प्यायला, तुम्ही विहिरीवरती गेला, पाण्याचा हंडा भरला, हंडा भरून घरापर्यंत निघालात, पण झाला असा प्रकार का घरी येईपर्यंत हंड्यामध्ये पाण्याचा एकही थेंब राहिला नाही. आश्चर्य वाटलं सर्वांना, काय भानगड आहे, विहीर तर काही फार लांब नाही, अर्धा किलोमीटरच्या आत आहे, घरी येईपर्यंत एक थेंब राहिला नाही, कसा काय राहिला नाही? म्हणून हांडा चेक केला. हांडा चेक केल्यानंतर हांडा तपासणीदाराने सांगितलं या हांड्याला अनेक वेज आहेत आणि त्यामुळे यात कितीही पाणी भरलं तर ते घरापर्यंत येणं अशक्य आहे. तशी आपल्याही हांड्याला, आपल्याही साधनेला, आपलं साधन योग्य आहे, पण आपल्या साधनाला अशी अनेक वेज आहेत, ती द्वेषाची, मत्सराची, कामाची, क्रोधाची, लोभाची, नाही का? ह्या जोपर्यंत आपल्या ह्या वेज आपण बुजवत नाही तोपर्यंत आपली साधना आपण वाटेवर आहो का नाही याचाही पत्ता नाही. साधन पोचेल नाही पोचेल तो भाग पुढचा, पण साधन योग्य वाटेवर आपण आहोत का नाही पहिले याची तपासणी करणं गरजेचं आहे. विठ्ठल विठ्ठल.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.